भग्यां जाणात तुम्ही कार्यावळीन तुमक जाणून घेऊया कांगारो विषयी भरग्यांना प्राणी सगळ्यांकूच आवडटा पूण तो फक्त ऑस्ट्रेलिया आणि काही प्रमाणात न्युझीलंडात मेळटा कांगारू हो ऑस्ट्रेलियाचो आगळो उंच उडक्यो मारपी पोटाचे पोतयेंत पिला वाडोवपी प्राणी कांगारू हे ऑस्ट्रेलिया आणि आशि कुशीच्या जुव्यांचे मिळतात ते मार्सोपियल्स वर्गात येतात म्हणजे त्यांच्या मादयेच्या पोटाचे पोती म्हणजे पॉच असतात तातूंत ती पिलांक वाढयतात कंगारूच साठ प्रजाती आसात रेड कांगारू हे सगळ्यात वडले दोन मिटर मेरेन उंच असतात ईस्टर्न ग्रे कंगारू हे ऑस्ट्रेलियेचे पूर्वेक मेळटा वेस्टर्न ग्रे कांगारू हे अस्तंतेक तर एन्टिलॉपीन कंगारू हे उत्तरेकडे मेळटा नर कांगारू देड ते दोन मिटर म्हणजे स फुटा मेरेन वाटतात वजन पन्नास ते नव्वद किल त्याचे चढ च कंगारू वराक साठ किलोमीटर मेरेन वेगान धावप शकतात त्यावेळे ते साधारण तीस फूट मेरेन पैस उडी मारपाक शकता काही रेड कंगारू पंचेचाळीस फुटांमे लांब उडी मारतात मनशाचा संसारिक विक्रम एकोणतीस फूट इथला असा मॅक क्वावेलान एकोणीशे ही लांब उडी मारिल्ली कागारूचे आयुष्य स ते आठ वर्सां प्राणी संग्रहालयात ती वीस वर्सां मेरेन जगल्यात त्यांची पिला जी जय म्हणतात ती जन्माच्या वेळार दोन सेंटीमीटर लांब आणि एक ग्राम वजन जे असतात ती स ते आठ महिने आवईचे पोतयेत राहून वाटतात हंगारू हे तण पानं सारवं खाऊन जगता हंगारूक तसे दुस्मान न पण डिंगो ही रानवटी सुण्यांची जात तंक मारतात मनिसू त्यांचा दुस्मान हंगारून जागे नष्ट जायत असत हंगारुचे मांस च ऑस्ट्रेलियेन वापरतात हंगारू तण खाऊन पर्यावरण संतुलित दवरतात लाखांनी पर्यटक तांकां पळोवपाक येतात ताका लागून अर्थवेवस्थेक हातभार लागता हंगारू हे ऑस्ट्रेलियाचे राष्ट्रीय चिन्ह नोटेचे ते असंगारू हो तसो शांत प्राणी मात तांकां त्रास दिल्यार तो खोट मारता खोटेन साधारण मनशाचे हाडपासून मडप शकतात कागारो पिलांक गिळटा असं एक समज असा पण तो चुकीचो ताचे पिल पोतयंत लिपता म्हणून कोणाक तसे दिसला जावे ऑस्ट्रेलियन आदिवासींच्या काणयांनी खूप फावटी कांगारूचो उल्लेख येतात ऑस्ट्रेलियाचे साहित्य चित्रकला काव्य हातून कामारोच उल्लेख असा धर्मीक नदरेन ताका महत्व ना मात राष्ट्राचं अभिमान आणि संस्कृतीक दायज म्हणून कागारो पवित्र मानतात कागारो उरफाटे म्हणल्यार फाटल्यान चलपाक शकना ते आणि लागून राष्ट्रीय चिन्हांचे दोघांचे चित्र म्हणजे राष्ट्र मुखारूच वतलें फाटल्यान येवचें ना असो ताचो अर्थ तर अशें कांगारू बरें तर भरगेन मेळचे फुडले फट तो मेरेन खेळात वाचात, अभ्यास करात